अकरा दिवसानंतर बुध देणार पैसा आणि मानसन्मान, या चार राशीच्या व्यक्तींना अचानक धनलाभ होणार. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रहाला वाणी, व्यापार व बुद्धीचा कारक ग्रह मानला जातो. चंद्रानंतर बुध ग्रह देखील जलद गतीने राशी परिवर्तन करणारा ग्रह आहे. येत्या तीस ऑगस्ट रोजी बुध ग्रह सूर्याच्या सिंह राशीत प्रवेश करणार आहे. सूर्याच्या राशीत बुधाचा प्रवेश झाल्याने बारापैकी काही राशींच्या व्यक्तींचे भाग्य उचलण्यास मदत होईल. बुध या तीन राशींना देणार धनसंपत्तीचे सुख. सिंह राशी. बुधाचा सिंह राशीतील प्रवेश सिंह राशीच्या व्यक्तींसाठी लाभदायक मानले जाईल. या काळात तुमच्या आयुष्यात सकारात्मक परिणाम पाहायला मिळेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीची इच्छा पूर्ण होईल. कुटुंबात शुभकार्ये होतील. आरोग्य उत्तम राहील. व्यवसायात प्रगती होईल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. कन्या राशी. कन्या राशीच्या व्यक्तींना बुधाचे राशी परिवर्तन खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा सहज पूर्ण होतील. मेहनतीचे फळ मिळेल आणि विद्यार्थ्यांनाही हवे तसे यश मिळेल. त्याशिवाय शिक्षणात प्रगती होईल. या काळात भौतिक सुखात वाढ होण्याची शक्यता आहे. सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. या काळात आरोग्य उत्तम राहील. धार्मिक यात्रा कराल. धनुराशी. बुध ग्रहाचे राशी परिवर्तन धनुराशीच्या व्यक्तींनाही फायदेशीर ठरेल. या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. तसेच अडकलेले पैसे मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. नव्या गोष्टींशी जोडले जाल. मानसिक आरोग्य उत्तम असेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. वृश्चिक राशी. बुध ग्रहाचे राशी परिवर्तन वृश्चिक राशीसाठी तुमचे प्रेमसंबंध चांगले होतील. नात्यात गोडवा येईल. कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष पूर्ण कराल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष पूर्ण कराल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. या काळात तुम्हाला प्रत्येक कामात हवे तसे यश मिळेल.